साहेबांचे जुने शिलेदार यांचंही या ठिकाणी आगमन होतंय, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं वडगाव निंबाळकरच्या नगरीमध्ये स्वतः या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्व सहकारी मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे सर्व शरदचंद्रजी पवार साहेबांचं या ठिकाणी मंचावरती या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मंचावरती या ठिकाणी स्वागत आहे. धन्यवाद. टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद. या ताईंना या ठिकाणी दिलं, हा आम्हाला स्वाभिमानाने त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आज बऱ्याच दिवसातून दोन शब्द बोलण्याच्यासाठी मी इथं उभा आहे. गेले काही वर्ष या भागाचे प्रश्न असतील त्या संबंधीची जबाबदारी ही दुसऱ्यांच्या टाकली होती आणि राज्य आणि देश पातळीवर जे काही करता येत असेल ते करण्याच्यासाठी माझा वेळ घालवतो. परंतु यावेळी एक वेगळी स्थिती निर्माण झाली. आज इथं मला 10-15 लोक असे दिसत आहेत की 56 वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलो, त्यावेळेला साथ देणाऱ्यांच्यापैकी काही सहकारी अजून हयात दिसले का नाही? अनेक आमचे सहकारी इथं होते, त्यांचा उल्लेख करावा लागेल, पंडित वास्करांचा उल्लेख करावा लागेल. कोणी आहे का त्यांचे?
आणखी अनेकांची नावं सांगता येतील. 67 साली पहिल्यांदा मी निवडणूक लढलो. ती निवडणूक संघर्षाची होती. विशेषतः 15च्या वर यायचं म्हणलं तर काळजी घ्यायला लागायची. पण आता चित्र बदलले. एकदा 67 साली ती मला निवडून दिलं, मग गाडी थांबलीच नाही. 67 झाले, 72 झालं, 77 झालं, 82 झाले. मी आता विसरून गेलो किती जाऊ. या सगळ्या निवडणुकीत तुम्ही मला निवडून दिलं. नंतर दिल्लीला गेलो, तिथे निवडून दिलं. आज नाही म्हणत म्हणत त्याला 56 वर्ष झाली. या सगळ्या निवडणुका, पहिली निवडणुकीला मला कष्ट घ्यावे लागले, ती निवडणूक सोपी नव्हती. त्याच्यानंतरच्या काळात निवडणुकीला मला याचा प्रसंग तुम्ही येऊन दिला नाही. मी महाराष्ट्रावर फिरत बसलो आणि तुम्ही हा भाग सांभाळला आणि हा भाग तुम्ही सांभाळला, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत यश आलं. नंतरच्या काळामध्ये निवडणुकीला लोकसभेला तुम्ही लोकांनी 3 वेळेला सुप्रियाताईंना निवडून दिलं. देशाच्या लोकसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या गेल्या आणि सुदैवानं या देशात पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये ज्यांचा जास्तीत जास्त सहभाग, जास्तीत जास्त उपस्थिती म्हणून ज्या खासदारांची चर्चा व्हायची त्याच्यामध्ये सुप्रियाचा नंबर पहिल्या 2मध्ये असायचा आणि चांगलं काम त्या ठिकाणी झालं.
पण यंदाची निवडणूक ही वेगळी निवडणूक होती. ही निवडणूक सोपी नव्हती. या निवडणुकीची चर्चा सर्व देशात झाली. दिल्लीचे वर्तमानपत्र उघडा, बारामती. परदेशात चौकशी करा, बारामती. अगदी अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाच्या शहरामध्ये तिथे बोर्ड लागला, बारामती. तर त्यामुळे यावेळची निवडणूक सगळ्या देशात झाली. अनेकांना चिंता होती, काय होईल काय नाही, सरकार आपल्या हातात नाही, महाराष्ट्राची सत्ता दुसऱ्या हातात, ज्यांना शक्ती दिली मोर्चे दिले ते समोर, ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्याकडून महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना फोन यायला लागले. काही लोकांना प्रेमाने, काही लोकांना दमदाटीने, जे माहीत नव्हतं ते सगळं या निवडणुकीत घडलं. आणि म्हणून सगळ्या देशात हिथं काय होईल याची शंका होती. मी चक्कर टाकली, सतीश मामा या ठिकाणी आहेत, तालुक्याचे अध्यक्ष जगताप वकील आहेत, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाबापू सातव आहेत. ही गावोगाव यायचे निवडणुकीच्या प्रचाराला. पण ही पहिली निवडणूक होती की लोक पुढेच येईना, कुणी समोरच येईना, लोक शांत असायचे. तुम्हाला काय झालं विचारलं तर बोलायचे नाही. अशी न बोलणारी निवडणूक यावेळची झाली. आणि त्यामुळे अनेकांना काळजी होती की इथं नक्की काय होईल. मग मला खात्री होती थोडी. आणि नेमकं तेच झालं की ज्या गावात लोक पुढे येत नव्हते त्या गावातलं मतदान झालं आणि मतपेटी मोजली तेव्हा लक्षात आलं की त्या ठिकाणी लोक पुढे नव्हते, पण मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर नेमकं कुठं बटन दाबायचं हे त्यांना सांगावं लागले नाही. नेमकं बटन ते दाबलं आणि तुतारी दिल्लीला पाठवली.
हे सगळं तुम्ही लोकांनी दाखवलं आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांना अधिक लक्ष द्यावे लागेल लोकांच्या कामात. आज राज्यात आणि देशामध्ये वेगवेगळ्या लोकांची सत्ता आहे. मोदी साहेब हे देशाचे प्रधानमंत्री आणि त्यांनी सर्व देशामध्ये एक वेगळा विचार दाखवायचा प्रयत्न केला आणि लोकांना असं वाटायला लागले की मोदीच्या समोर कुणी टिकणार नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांचा धंदावरती दौरा झाला. देशाचे प्रधानमंत्री 16 ठिकाणी गेले आणि 16 ठिकाणी त्यांनी भाषणं केली. माझं भाग्य की त्याच्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी माझं नाव घेतलं. काय त्यांना वाटत होतं माहीत नाही, पण ते माझं नाव घेत असेल, टीका करत असेल. मतदान झालं, निवडणुकीचे निकाल लागले. काय लागायचे ते निकाल लागले. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः, शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी आणि सगळ्यांनी एका विचाराने निवडणूक लढवली. 48 जागा महाराष्ट्रात खासदाराच्या आहेत, त्याच्या आम्ही 31 जिंकले आणि मी तर 10 लोक उभे केले, त्या 10 ते 8 तुम्ही निवडून दिले आणि नुसते निवडून दिले नाहीत, मताचा विक्रम केला. प्रत्येक ठिकाणी ज्या बारामतीची शंका लोकांना होती तिथं 40,000च्या पेक्षा जास्त हो. मी आत्ताच वडगाव निंबाळकर आजूबाजूच्या वाड्या वस्त्याची मताची यादी वाचत होतो, कुठंच कमी नाही, एका ठिकाणी सुद्धा कमी नाही, सगळीकडे नेहमीप्रमाणे मतदान. याचा अर्थ आहे की प्रधानमंत्री असो, राज्याचे मुख्यमंत्री असो, सत्तेचा गैरवापर असो, फोन करून दमदाटी दिली असो, आणखीन काही बातमी असो, या सगळ्याची नोंद मतदारांनी घेतली नाही आणि त्यांनी आपलं मत योग्य दिशेने दिलं.
आता प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. ऊस वेळेवर जातो का नाही याची अडचण आहे. साखर तयार करतो ती जगात पाठवून दोन पैसे ऊस उत्पादकाला जादा कसे द्यायचे याची अडचण आहे. ऊसाच्या मळीपासून इथेनॉल करायचा कारखाना आपण टाकला इथं सोमेश्वरला, त्याच्या किमतीचे प्रश्न आहेत. आपण वीज तयार करतो त्याचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी होती, पण त्यांच्याकडून झालं नाही तर आम्हाला त्याच्यात लक्ष घालावं लागेल. माझी या सगळ्या संस्था चालकांच्या विनंती आहे की बाबांनो, इतके वर्ष आम्हा लोकांचे आशीर्वाद तुम्ही घेतले आणि तुम्हाला पाठिंबा दिला, तो पाठिंबा या सगळ्यांच्या भल्याच्यासाठी आणि तुम्हाला या सगळ्यांचं भलं याची आठवण जर नसेल तर मग तुमचं ठाक तुमच्यासाठी काय करायचं या संबंधीचा निकाल आम्हा लोकांना घ्यावा लागेल. आणि म्हणून काही लोक सत्तेचा गैरवापर करतात, गैरवापर करून लोकांचे प्रश्न सोडवत नाही. अशांना योग्य प्रकारे त्यांची जागा दाखवायची हे काम करावं लागेल आणि त्यासाठी आता येणारी निवडणूक आहे. लोकसभा झाली, तुम्ही चांगलं काम केलं, आता काही झालं तर महाराष्ट्र हातात घ्यायचं आहे, महाराष्ट्र हातात घ्यायचा आहे. आणि महाराष्ट्राचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल, कामगार असेल, कर्मचारी असेल, सरकारी नोकर असेल, या सगळ्यांच्या दुखणं हे दूर करण्याच्यासाठी त्या सत्तेचा वापर करायचा आहे. ऊसाला किंमत चांगली द्यायची, दुधाचे भाव वाढवायचा निकाल सरकारने घेतला 5 रुपये, पण ते 5 रुपये लोकांना मिळत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीतून आता मार्ग काढावा लागेल आणि त्या कामासाठी आपण सगळे एकत्र राहू. मी तुम्हाला खात्री देतो, तुमच्या सगळ्यांच्या एकीच्या शक्तीपुढं कुणाचं काही चालणार नाही आणि तुमचे इथले सगळे प्रश्न आहेत ते सोडून घेऊन तुम्हाला योग्य प्रकारचे दिवस येतील, त्याची काळजी आम्हाला लोकांच्याकडून घेतली जाईल एवढीच खात्री आज मी या ठिकाणी देतो. अतिशय थोड्या सूचनामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. जुने जाणते जे लोक आहेत त्यांनी वय झालं तरी जुनं राजकारण, जुनी पद्धत ही त्यांनी साथ सोडली नाही. मग तो दरेकर मला असेल, मग आणखीन काय असेल, आजूबाजूच्या सगळ्या ठिकाणच्या लोकांनी न बोलता आपलं काम चोख केलं, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या गावाला जायला तुमची परवानगी घेतो.